News Panther Live चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत शहरातील, कोल्हापूर जिल्ह्यातील एक सामाजिक कार्यकर्ते की अनेक अन्यायी प्रश्नावर त्यांनी विविध आंदोलनं उभा करून त्या प्रश्नांना न्याय दिलेला आहे, ते आपले माननीय अशोकराव पवार साहेब. अशोकराव पवार साहेब, आपलं या चॅनलवर स्वागत आहे.
नमस्कार.
गेल्या काही दिवसात शरद पवार, राष्ट्रवादी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, यांनी एक विधान केलं की महाराष्ट्रात मणिपूरसारख्या हिंसाचाराच्या घटना घडतील. त्याच वेळेला त्यांनी सांगितलं की सुमारे महाराष्ट्रात विधानसभेला 225 मराठा आमदार निवडून आणणार. अशात प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की 200 आमदार, 225 आमदार निवडून आणत असताना ओबीसी आणि मराठा, ओबीसी अस्वस्थ होतो आणि ओबीसी आणि मराठांच्यात काही वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय?
पवार साहेब जर असं म्हणत असतील तर हे गंभीर्याने घेणं गरजेचं आहे. एक ज्येष्ठ नेतृत्व देशाचं पवार साहेब आहेत. कुठं तर काहीतरी त्यांना हिंट मिळाली असावी किंवा लक्षात आलं असावं म्हणूनही त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि आंबेडकर साहेबांच्याबद्दल तर काही प्रश्न नाहीत. हे घडू नये यासाठी महाराष्ट्र शासनानं, विशेष करून मी राज्यापुरतं बोलतोय, ह्या तातडीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण जर बहुजनांच्यामध्ये लढाई झाली तर जे महाराष्ट्र आणि देश बहुजनांच्यामध्ये अस्वस्थ करू पाहत आहेत त्यांना ही संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तातडीनं हिची गृह खात्यानं गांभीर्यानं दखल घ्यावी. कारण पवार साहेबांचं जर जे वक्तव्य असेल तर ते साधंसुधं वक्तव्य नाही, हे समाजाला निश्चित घातक आहे. त्यांनी त्याची हिंट दिलेली आहे. तातडीनं राज्य शासन असेल किंवा केंद्र शासनानं हिची दखल घेऊन याच्या मागं काय आहे ते पाळंमुळं खणून काढून यावर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे.
या पुरोगामित्व काही शक्ती नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत का?
100%. कोल्हापुरामध्ये ही शाहूंची नगरी आहे. देशाला समतेचा विचार शाहू महाराजांनी दिलेला आहे आणि असं असताना कोल्हापूर अस्वस्थ करण्याचा प्रयत्न गेल्या 6 महिन्यापूर्वी झालेला होता, तो हाणून पाडला. कदापि इथं तो टिकणारही नाही, कारण आम्ही शाहूंचे वारसदार आहोत. आणि काल परवा सुद्धा विशाळगडच्या दरम्यान जे काही घडलेलं आहे हे पूर्वनियोजित कट आहे. स्थानिक नागरिक कदापि अशा कृत्य करणार नाहीत आणि याला भीक घालणार नाही.
धन्यवाद अशोकराव साहेब. आणि मी तय्यब अली, News Panther Live चॅनेलचा प्रतिनिधी.